सद्भावना सेवा दलाच्या वतीने 24 ते 26 जानेवारी दरम्यान सद्भावना तिरंगा केंद्र सुरू राहणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक 24 ते 26 जानेवारी 2025 रोजी सद्भावना तिरंगा केंद्र सुरू राहणार आहे, अशी माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शहरातील हॉटेल सिटी पार्कच्या मागे असलेल्या तिरंगा बंगला येथे शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी या सद्भावना तिरंगा केंद्राचा शुभारंभ होणार आहे. या ठिकाणी 3.5 ते 4 फुटाची फायबरची भारत मातेची मूर्ती उपलब्ध आहे. तसेच तिरंगा ध्वज, अशोक स्तंभ, तिरंगा टी शर्ट यासह विविध तिरंगा वस्तूसह मिठाई उपलब्ध राहणार आहे. रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या मूर्तीचे पूजन करण्यात येणार आहे. मंगळवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता अमेरिकेतील अभियंता दिलीप गांधी यांच्यासोबत वार्तालाप कार्यक्रम होणार आहे. दरम्यान दिनांक 28 ते 30 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विविध आश्रमशाळा आणि कॉलनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिठाई वाटप कार्यक्रम अभियंता दिलीप गांधी यांच्या हस्ते होणार आहे.
प्रजासत्ताक दिन सणाप्रमाणे साजरे करा हा गेल्या 32 वर्षापासून चालू आहे. हा 33वां वर्ष आहे. याचं कारणही आहे की आपल्या जनतेला, आपल्या सर्व नागरिकांना, सर्व धर्मीय, सर्व भाषीय आणि सर्व जातीचे समाजांना सगळ्यांनी एकत्र यायचे आणि आपल्या देशामध्ये जर आपण एकत्र आलो तर आपलं एक फार मोठं, आपल्या सरकारपेक्षा मोठं सरकार होईल आणि कोणाची बाकीच्या इतरांची गरज पडणार नाही. या हेतूने एकी व्हावी आपल्यामध्ये, यासाठी आम्ही हे सूत्र अख्ख्या 50% भारतामध्ये फिरून राबवलं आहे आणि सोलापुराचं 33 वर्षापासून करतो. आम्ही या केंद्रावर तुमच्यासाठी एकदम स्वस्त असे की सर्वसाधारण जनतेला सुद्धा या सणाची गोडी घेता यावी, स्वस्त दराने हे वितरण करण्यात येतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना आपलं देशभक्ती, स्वतःच्या आतमध्ये जे अंतरमध्ये देशभक्ती आहे ती प्रसारण करायची असते, दाखवायची असते, त्यासाठी ज्या बऱ्याच ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी वितरण होतात. आता हे कार्यक्रम करत असताना एवढे वर्ष कितीतरी भारतातले आमचे नातेवाईक, मित्र किंवा इतर लोक येऊन गेले, पण यावर्षी माझा भाऊ दिलीप गांधी जो अमेरिकेमध्ये आहे, अशा प्रकारे ते इथे येणार आहेत आणि त्यांच्यासुद्धा वार्तालाप घेऊन आपण प्रसारण करावं असं पत्रकारांना मी विनंती करतो. आणि याचा आनंद, या प्रजासत्ताक दिनाचा तुम्ही सर्वांनी नागरिकांनी आनंद घ्यावा, तिरंगाला फडकवावा, यासाठी आपल्या या केंद्रावर यावं आणि सर्व मिठाई आणि सर्व गोष्टी इथं तयार आहेत.
या पत्रकार परिषदेस ध्रुवेश गांधी, रोशन शेख, सोना गांधी, श्रुती गांधी, स्नेहा गांधी, रूपा पारेख, नारायण छाबरिया, प्रकाश लोढा, राकेश मालू, गणेश खेडकर आदी उपस्थित होते.